नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, नादाला लागू नका, सोडणार नाही. मंत्री संजय शिरसाट यांचा अब्दुल सत्तार यांच्यावर टीकेचा बाण. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मी मंत्री झालो तर काहींना पोटात दुखू लागले. वाढदिवस मेळावे वगैरे घेऊन आमच्या विरोधात बोललं जातं. मेळावे वगैरे घ्यायचे असतील तर जरूर घ्या, पण आमच्या नादाला लागाल तर सोडणार नाही, असा इशारा मंत्री संजय शिरसाट यांनी शिवसेना नेते अब्दुल सत्तार यांना दिला आहे. तसेच आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे, त्यामुळे जरा जपून, असा गर्भित इशाराही शिरसाट यांनी दिला आहे. एकनाथ शिंदे यांनी संजय शिरसाट यांची मंत्रिमंडळात नियुक्ती केल्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारीही दिली आहे. त्यामुळे शिरसाट यांचा नागरी सत्काराचा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथे पार पडला. या कार्यक्रमाला आमदार आशिष जयस्वाल, आमदार संजना जाधव उपस्थित होत्या. या सत्काराच्या उत्तर देताना शिरसाट यांनी जोरदार भाषण ठोकले. राजकीय विरोधकावर सोडगुण घेताना त्यांनी स्वपक्षावरही टीकेचा बाण सोडले. एकनाथ शिंदे यांना मला फोन आला, तुला मंत्रिपदाची शपथ घ्यायची आहे. शपथ घेताना सुरुवातीला मला खूप भीती वाटत होती. हातपाय लटपटत कापत होते. शपथ घेताना माझ्या बाजूला प्रताप सरनाईक होते. त्यांनी माझी अवस्था माहिती आहे. एक वेळ खायला अन्न मिळत नव्हते, तो माणूस आज मंत्री झाला, पालकमंत्री झाला. हे सगळं स्वप्नवत असल्याचे शिरसाट म्हणाले. तसेच पालकमंत्री काय असतो आणि त्याची काय पावर असते हे माझ्या कामातून दाखवून देतो, असंही शिरसाट यावेळी म्हणाले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.